सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, साक्षात भगवान शिवाचे रूप असणारे, साक्षात भगवान शिवाचा अवतार असणारे आणि ज्ञानोबाराय सोपान काका मुक्ताबाई ज्यांनी अखंड जगताच्या कल्याणाकरता उद्धाराकरता अनेक प्रकारच्या ग्रंथाचं लिखाण केलं आणि अनेक जनसामान्याचा उद्धार केला, अशा साधू संतांचे महान गुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज. आज आपण यांचा जीवन परिचय पाहणार आहोत. रामकृष्ण हरी. मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले आणि स्वागत आहे आपलं हिंदुत्व नायक युट्यूब चॅनलवर. गेल्या काही दिवसांपासून आपण आपल्या हिंदुत्व नायक युट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील नाही तर जगभरातील संपूर्ण साधू संतांचा जीवन परिचय आपण आपल्या या युट्यूब चॅनलवर पाहत आहोत. आणि आज आपण संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांचा देखील जीवन परिचय आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. माऊली साक्षात भगवान शिवाचे अवतार असणारे संत जनाबाई त्यांच्या अभंगातून आपल्याला सांगतात, सदा शिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, असे असणारे भगवान शिवाचे साक्षात अवतार असणारे, कारण भगवान शिव हे ज्ञानाचं रूप आहे. संपूर्ण संप्रदायाची उत्पत्ती भगवान शिवापासूनच झालेली आहे. भगवान शिव हे ज्ञानाचं रूप आहे आणि सर्वांचे गुरु देखील भगवान शिव आहेत. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळाला गहिनी प्रते, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञान देवासार चोजविले. शिवांपासून प्रगट झालेलं ज्ञान नाथ संप्रदायातून गहिनीनाथांपर्यंत आलं आणि गहिनीनाथांकडून तेच ज्ञान गहिनीनाथांना संपूर्ण तेच ज्ञान निवृत्तीनाथांना दिलं आणि निवृत्तीनाथांनी तेच ज्ञान भगवान माऊली ज्ञानोबारायांना दिलं आणि माऊली ज्ञानोबारायांच्या रूपातून तेच ज्ञान या संपूर्ण हरिपाठाच्या अमृत अनुभवाच्या ज्ञानेश्वरीच्या या दिव्य ग्रंथाच्या स्वरूपातून आजही हजारो साधू संतांचा, हजारो जनसामान्याचा आणि तुमचा आमचा उद्धार करत आहे. रामकृष्ण हरी. ज्ञानेशो भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हरह, सोपानो भगवान ब्रह्म मुक्ताख्या ब्रह्मचित्खलात. निवृत्तीर भगवान हरह, साक्षात भगवान शिवाचेच अवतार असणारे NivruttinathMaharaj यांचा जीवन परिचय.
श्री संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांचा जन्म बाराशे त्र्याहत्तर या कालखंडामध्ये इतिहासानुसार सांगितला जातो. ज्ञानेश्वर, सोपान, मुक्ताई, निवृत्तीनाथ या चार भावंडामध्ये निवृत्तीनाथ महाराज हे थोरले होते. श्री संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज. निवृत्तीनाथ महाराज हे ज्ञानोबारायांचे मुख्य गुरु होते. निवृत्तीनाथ महाराजांनी त्यांना गहिनीनाथांकडून मिळालेलं संपूर्ण दिव्य ज्ञान हे ज्ञानोबारायांना दिलं. गहिनी प्रसादे निवृत्तीदातार ज्ञानदेवासार चोजविले. ते संपूर्ण काही सृष्टीचं कल्याण करणारं संपूर्ण ज्ञान निवृत्तीनाथ दादांनी ज्ञानोबारायांना दिलं आणि त्याच ज्ञानाने ज्ञानोबारायांनी या जगाच्या कल्याणाकरता, या जगाच्या उद्धाराकरता दिव्य अशा प्रकारच्या ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिकाची रचना केली.
श्री संत निवृत्तीनाथ महाराजांनी देखील या जगाच्या उद्धाराकरता अनेक प्रकारच्या असंख्य अभंगाची रचना केली. त्यामध्ये योगपर, अद्वैतपर आणि कृष्ण भक्तीपर अशा प्रकारच्या अभंगाची रचना केलेली आहे. तथापि श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची ख्याती ही एक लेखक म्हणून नाही, तर ज्ञानोबारायांची मुख्य गुरु आणि मार्गदर्शक म्हणून आहे. त्यांनी आपल्या अध्यात्मातले संपूर्ण ज्ञान ज्ञानोबारायांना देऊन त्यांना यश दिले व आपण त्या यशापासून निवृत्त झाले असे निवृत्तीनाथाबद्दल म्हटले जाते. ज्ञानोबारायांनी त्यांच्याबद्दल आदर अनेक ठिकाणी व्यक्त केलेला आहे. ज्ञानोबारायांची ही त्यांच्या गुरुवर, त्यांच्या मोठ्या बंधूंवर अपार श्रद्धा आणि विश्वास होता. श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांनी आपल्या गुरु गहिनीनाथांकडून मिळालेलं संपूर्ण ज्ञान हे त्यांचे शिष्य छोटे बंधू ज्ञानोबाराय यांच्या स्वरूपानं आपल्या सर्वांच्या या जनकल्याणाच्या व जनसामान्याच्या उद्धाराकरता ज्ञानोबारायांच्या रूपातून आपल्यापर्यंत पोहोचवलं. श्री संत श्रेष्ठ NivruttinathMaharaj हे sant Dnyaneshwar महाराजांचे वडील बंधू. ते सर्व चार भावंडे निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि छोटी बहीण मुक्ताई. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचे वडील विठ्ठलपंत एक दिवस घरातून बाहेर पडले आणि त्यांनी थेट काशीचा मार्ग धरला. त्यानंतर रामानंद नावाचे सद्गुरू त्यांना भेटले. विठ्ठलपंतांनी त्यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली. आपल्या गुरूंकडून अध्ययन आणि सेवा करत ते त्याच ठिकाणी राहू लागले. पुढे परत गुरुच्या आज्ञेनुसार विठ्ठलपंत आळंदीस आले आणि त्यांनी परत संसारास सुरुवात केली. नंतर विठ्ठलपंतांना चार मुले झाली. पहिले निवृत्तीनाथ, दुसरे ज्ञानोबाराय, तिसरे सोपान काका आणि चौथी मुक्ताई. त्यांनी आपल्या मुलांना काळाच्या रीतीप्रमाणे सर्व काही शिकवलं. त्याच वेळेस विठ्ठलपंत आणि त्यांची पत्नी मुलासह त्र्यंबकेश्वरला गेले आणि त्या ठिकाणी घनदाट अभय अरण्यामध्ये त्यांच्या परिवाराची आणि मोठे बंधू निवृत्तीनाथ महाराजांची चुकामुक झाली. निवृत्तीनाथ महाराजांना शोधता शोधता त्या ठिकाणी त्या डोंगरात हिंडता हिंडता त्यांना एक वाघ धावत आलेला दिसला. त्याला पाहून सर्वांचीच घाबरगुंडी उडाली. विठ्ठलपंत बायको मुलासह पळाले. ते अभय अरण्यातून बाहेर पडले तेव्हा त्यांचा जीव मात्र निवृत्तीनाथ कुठे आहे दिसाना म्हणून पुष्कळ शोध करूनही निवृत्तीनाथ त्यांना सापडले नाहीत. असे सात दिवस गेले आणि आठव्या दिवशी निवृत्तीनाथ दत्त म्हणून पुढे उभे राहिले. सर्वांना फार आनंद झाला. ते अधिक तेजस्वी दिसत होते. विठ्ठलपंतांनी विचारले, अरे इतक्या दिवस कुठे होतास? निवृत्तीनाथ म्हणाले, बाबा, वाघाला भिवून पळताच मी एका गुहेत शिरलो. त्या ठिकाणी एक स्वामी बसले होते. त्यांनी अंधाऱ्या गुहेतही त्यांची कांती मला दिसत होती. त्यांचे नाव गहिनीनाथ. त्यांनी मला गुरुदीक्षा दिली आणि योगविद्येचे सामर्थ्याचे शिकवण दिले. आणि त्यानंतर तो आता जगामध्ये दुःखी असलेल्या रंजलेल्या गांजलेल्या जीवांचा, मनुष्यांचा उद्धार कर, त्यांना तू सुखी कर, अशा प्रकारची शिकवण दिली.
हा सर्व काही वृत्तांत ऐकल्यानंतर चारही भावंडांना घेऊन हा सर्व वृत्तांत ऐकून चारही भावंडाला घेऊन विठ्ठलपंत हे आळंदीला आले. पण त्या ठिकाणी आल्यानंतर विठ्ठलपंतांनी संन्यास दीक्षा घेऊन परत गृहस्थाश्रम स्वीकारल्यामुळं त्या ठिकाणाचे निष्ठुर लोक त्यांना त्रास देऊ लागले. तू खूप मोठं पाप केलंस आणि तुझ्या पापाचं फळ म्हणजे फक्त देहांत प्रायचित्त. तू जोपर्यंत देहांत प्रायचित्ताचं फळ भोगत नाही तोपर्यंत तुझ्या मुलांना, तुझ्या परिवाराला या समाजामध्ये कुठल्याही प्रकारचं स्थान नाही, अशा प्रकारचे वाईट वेगळे वाक्य बोलू लागले आणि त्यांना त्रास देऊ लागले. आता घडून गेलेल्या घडत असलेल्या प्रसंगाचा विचार करून विठ्ठलपंतांनी आता निर्णय घेतला की आपल्यानंतर तरी हा समाज आपल्या मुलांना स्वीकारेल, त्यांना आदर सन्मान देईन. म्हणून विठ्ठलपंतांनी आता देहांत प्रायचित्त करायचं असा निर्णय घेतला. मुले गाढ झोपल्यानंतर विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी आपल्या घराचा निरोप घेतला आणि त्या ठिकाणाहून थेट प्रयागराज या ठिकाणी जाऊन गंगेमध्ये जलसमाधी घेतली. आता या चार लहान भावंडांच्या डोक्यावरून आई वडिलांचे छत्र गेल्यानंतर आता सर्वात मोठे बंधू हे NivruttinathMaharaj होते. म्हणून सर्व काही भार आता निवृत्तीनाथांवर पडला. निवृत्तीनाथांनीही आपल्या चारही भावंडांना आई वडिलांप्रमाणे सांभाळलं आणि आई वडिलांप्रमाणे प्रेम दिलं. आणि ज्ञानोबाराय, सोपान काका आणि मुक्ताई यांच्या सर्वांनंतर निवृत्तीनाथ महाराजांनीही आपल्या आई वडिलांना दिलेलं वचन त्या ठिकाणी पूर्ण केलं. आणि त्यानंतर शके बाराशे सत्त्याण्णव मध्ये पावन तीर्थक्षेत्र त्र्यंबकेश्वर, ज्या ठिकाणी साक्षात भगवान शिव विराजमान आहेत, त्या ठिकाणी संजीवन समाधी घेतली. आणि त्यानंतर शके अठराशे बारा मध्ये त्या ठिकाणी दगडी समाधी मंदिर निवृत्तीनाथ महाराजांचे उभारण्यात आले. त्र्यंबकेश्वर येथे ब्रह्मगिरी पर्वताच्या अगदी पायथ्याशी असलेले श्री सद्गुरू निवृत्तीनाथ महाराजांचे समाधी मंदिर त्या ठिकाणी लाखो वारकऱ्यांचे श्रद्धास्थान आहे. आणि आजही त्या ठिकाणी निवृत्तीनाथ महाराजांच्या दर्शनाकरता लाखोच्या करोडोच्या संख्येनं जनसमुदाय त्या ठिकाणी दर्शनाकरता जातो.
आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहिलेला आहे हा जीवन परिचय तुम्हाला कसा वाटला आणि याच्या अगोदर तुम्ही हा जीवन परिचय हे प्रसंग याच्या अगोदर ऐकले होते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या आपल्या मनाविषयी आपल्या मनामध्ये महाराष्ट्रातील साधू संतांचा जीवन परिचय पाहत असताना तुम्हाला काय वाटतंय हे देखील आपल्या कमेंटमध्ये आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ज्ञानोबाराय तुकोबाराय यांचा देखील जीवन परिचय आपल्या युट्यूब चॅनलवर आहे, तो देखील नक्की पहा. आणि आणि आपल्या जर हिंदुत्व नायक युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटीला नक्की प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारे संपूर्ण साधू संतांचा जीवन परिचय सांगणारे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. रामकृष्ण हरी.